संगमेश्वर पब्लिक स्कूलमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाची हर्षोल्हासात सुरुवात करण्यात आली. मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं.
संगमेश्वर पब्लिक स्कूल इथं नव्या शैक्षणिक वर्षाचा उत्साहात प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी शाळेच्या वतीनं करण्यात आली होती. परिसर सुशोभित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी रंगीत फुगे, रांगोळी आदींच्या माध्यमातून सजावट करण्यात आली होती. तसंच सर्व वर्गातून विशेष सजावट करण्यात आली होती. कार्यक्रमाचा प्रारंभ प्राचार्य प्रियंका समुद्रे आणि प्री प्रायमरी स्कूलच्या सुपरवायझर कीर्ती शंकू यांच्या हस्ते सरस्वती पूजनानं झाला. संस्थेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. प्राचार्य प्रियंका समुद्रे यांनी विद्यार्थ्यांना यावेळी संदेश देताना विद्यार्थ्यांनी दोन गोष्टींकडे आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं सांगत विद्यार्थ्यांची शारीरिक वाढ उत्तम झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी इंग्रजी संभाषण कौशल्यावर भर दिला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान इंग्लिश डिपार्टमेंटच्या वतीनं डिजिटल साक्षरतेवर जागरूकता निर्माण करणाऱ्या लघुनाटिकेचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं.
Facing problem regarding their voters I D, Aadhaar card and PAN card, updation of the PAN card. So we thought of opening a e-service center so that we can provide good quality service, impart good quality service to all the villagers.